मी अंकुश. माझे वय पस्तीस आहे. माझे लग्न झाले आहे आणि दोन मुलं आहेत. मी तीन महिन्यापासून एका फॅक्टरीच्या गोदाममध्ये मॅनेजर म्हणून काम करतो. मला गोदाम सांभाळायचे आणि माल टेम्पोमध्ये पाठवायचे काम आहे. मला रोज सर्व मालची देखभाल आणि हिसाब कंपनीला पाठवावा लागतो. मी गोदाममध्ये एकटाच असतो. आज पण अजून पण गोदाम आहेत दुसऱ्या कंपनीचे. गोदाम मोठे होते आणि शहरापासून दूर हायवेच्या बाजूला होते. शहरापासून दूर असल्याने बहुतेक वेळा लाईट पण नसायची. त्यामुळे गोदाममध्ये कॅमेरा लावला नव्हता. मी काम करून गोदाममध्ये आराम करत असे. कोणाची कटकट नव्हती. गोदाममध्ये संध्याकाळी चारच्या दरम्यान एक बाई गोदाममध्ये झाडू मारायला आणि लादी पुसायला येत असे. खरे सांगू तर पहिल्याच दिवसापासून माझी नजर त्या बाईवर होती. ती नेहमी साडी घालून येत असे. तिचे वय बेचाळीसच्या आसपास असेल. गोरी आणि अंगाने भरलेली होती. मोठे हापूस आंब्यासारखे बॉल आणि मागे मोठी गाड पाहूनच माझा कडक होत असे. मन करायचे की जाऊन जोरात जोरात आंबे पिळू. ती गोदाममध्ये यायची आणि आपल्या साफसफाईच्या कामाला लागायची. त्या गोदाममध्ये पूर्ण शांतता असायची. आमच्या दोघांशिवाय कोणी नव्हते. त्यामुळे माझ्या सामानाला ताठ व्हायला जास्त वेळ नाही लागायच. कामवाली आली की लगेच समान सलामी द्यायचा. इच्छा तर खूप होती करायची पण भीती पण वाटायची. मी विचार केला किमान कामवालीला पाहून तर हलवूच शकतो. एकदा सकाळपासूनच केळं ताठल होत. खूप दिवस झाले हलवला नव्हता. दुपारचे जेवण करून मी बीपी पाहत बसलो. मस्त गोऱ्या गोऱ्या भाभीचे व्हिडिओ पाहून केळं खूप ताठल होत. संध्याकाळपर्यंत फक्त व्हिडिओच पाहत होतो. तेवढ्यात चार वाजता कामवाली वहिनी आल्या. त्यांनी रोजच्या प्रमाणे आपले साफसफाई हे काम सुरू केले. मी त्यांना मुदामून माझ्या टेबलाच्या इथे पण साफ करायला सांगितले. त्या वहिनी खाली बसून लादी पुसू लागल्या. मी बाजूला उभा राहून वहिनीची गल्ली पाहत होतो. वहिनी एक हाताच्या अंतरावर होत्या. आज जवळून त्याचे शरीर पाहायला मिळाले होते. खूप गुबगुबीत होते शरीर. आधी माझे बॉलकडे लक्ष होते. मग त्या वाकल्या आणि वाकून खाली पुसत होत्या तेव्हा मागून त्यांची मोठी गाड मला दिसली. बॉल जवळ पस्तीसचे होते आणि गाड अडतीसची. भली मोठी होती वहिनीची गाड. त्यांचे कोमल शरीर पाहून हत्यार बाहेर निघायला उतावळा झाला होता. वहिनी टेबलाच्या खाली पुसून परत दुसरीकडे निघून गेल्या. त्या समोर आता पुसत होत्या. मी परत खुर्चीवर जाऊन बसलो आणि वहिनीला पाहू लागलो. आता मला राहवत नव्हते. म्हणून मी वहिनीला पाहत माझा सोट्या पॅन्टमधून बाहेर काढला. टेबलाच्या खाली समोरून काही दिसत नाही त्यामुळे वहिनी मला पाहू नाही शकणार याची खात्री होती.
मी बाहेर काढला आणि हातात घेऊन हलवत वहिनीला त्यांचे नाव विचारले. त्या हसत म्हणाल्या, सुनंदा. मी हलवत म्हणालो, खूप सुंदर नाव आहे वहिनी, सुनंदा. आता मनात मी त्यांचे नाव घेत माझा हलवत होतो. आह ह म ह हा हा सुनंदा आहा हा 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 ह. काही वेळाने मी परत त्यांना विचारले, कोण कोण आहे घरी? त्या मग सांगू लागल्या. त्यांच्याशी बोलताना हलवायला खूप मजा येत होती. त्या काम करत करत बोलत होत्या आणि मी त्यांच्या शरीराकडे पाहत माझा खाली हलवत होतो. लवडा एवढा तापला की काही वेळासाठी मी वेगळ्याच दुनियेत गेलो. हलवताना खूप आनंद मिळत होता. अचानक एक जोराची धार निघाली आणि हत्यारातून पाणी उडाले. सर्व पाणी टेबलाच्या खाली पसरले. वहिनीचा आवाज पाणी निघताना माझ्या कानात गुंजत होता. खूप आनंद मिळाला. काही वेळाने वहिनी निघून गेल्या. पण त्या दिवशी वहिनीचा एक चसका मला लागला. आता मी वहिनीशी रोज बोलू लागलो. हळूहळू वहिनी पण माझ्याशी आनंदात बोलत असे. मी एकदा चहा मागवली आणि आम्ही माझ्या टेबलावर चहा पीत बसलो होतो. आमची चांगली ओळख झाली होती. एकदा बोलता बोलता माझी नजर त्यांच्या पदरच्या खालून दिसणाऱ्या बॉलवर गेली. त्यांचा पदर कोपऱ्यातून बाजूला झाला होता. गोलाकार आंबे ब्लाऊज मध्ये अडकलेले दिसत होते. मी सारखा बोलताना तिथे पाहत होतो. वहिनीला ते कळले. त्यांनी हळूच पदर सरळ केला आणि त्या हसल्या. त्याच्याच दुसऱ्या दिवशी मी माझ्या टेबलवर काम करत होतो. वहिनी समोरून आल्या आणि म्हणाल्या, टेबलाखालून पण पुसून घेते. मी पण त्यांना जागा मोकळी करून दिली आणि बाजूला उभा होतो. वहिनी खाली बसल्या आणि पुसू लागल्या. माझे लक्ष नव्हते. गोदाम मधल्या सामानाकडे पाहत होतो. तेवढ्यात माझी नजर वहिनीकडे गेली. वहिनीने त्यांचा पदर एकदम बाजूला केला होता. त्यांचे आकसलेले आंबे वरून स्पष्ट दिसत होते. मोठी गल्ली समोर पाहूनच माझा एकदम तापला आणि कडक झाला. मी माझा हात माझ्या सामानावर आणला आणि चोळू लागलो. वहिनीने ते पाहिले पण काही म्हणाल्या नाही. त्या लादी पुसू लागल्या. लादी पुसून त्या उठल्या आणि समोर गेल्या. मी परत खुर्चीवर बसलो. इथे आता एकदम थाटला होता. मी ह्यावेळी पण बाहेर काढला आणि त्याला चोळू लागलो. मी इथे लवडा चोळतच होतो की तेवढ्यात वहिनी एक कापड घेऊन लगेच माझ्या बाजूला टेबल पुसायला आल्या. त्या एवढ्या पटकन आल्या की मला माझा लवडा आत टाकायला मिळालाच नाही आणि वहिनीने मला माझा लवडा पकडून खुर्चीवर बसलेले पाहिले.
दोघांनी एक क्षण एकामेकांच्या डोळ्यात पाहिले. माझ्या तोंडावर खूप भीती होती. डोळे आक्रसले होते. कामवाल्या बाई समोर मी बाहेर काढून बसलो आहे. वहिनीने दुर्लक्ष केले आणि टेबल पुसू लागल्या. टेबल पुसत त्या खाली बसल्या आणि माझ्या पायाजवळच होत्या. अचानक वहिनीने एक हात माझ्या सामानावर आणला आणि घट पकडला. मग वहिनी माझ्या दोन्ही पायाच्या मध्ये आल्या आणि त्यांनी पूर्ण तोंडात घुसवला आणि वर खाली करून चोखू लागल्या. आहाहाहा आहा आहा आहा. मला आशा नव्हती की असं काही होईल, पण वहिनीने शेवटी माझा तोंडात घेतला. त्या तोंडात आत बाहेर करून चोखत होत्या. पूर्ण त्यांनी चाटून घेतला. मी पूर्ण पॅन्टचे बटण उघडले आणि मोकळी जागा करून दिली. वहिनी जसे चाटायला सुरुवात झाल्या त्या सोडतच नव्हत्या. त्यांनी पूर्ण ओला करून टाकला. त्या सामान चाटत असताना मी वाकलो आणि दोन्ही हाताने त्यांचे हापूस आंबे दाबू लागलो. मित्रांनो, खरे सांगू तर एवढे मोठे आंबे दाबायला एक वेगळीच मजा येते. वहिनीचे आंबे कापसासारखे कोमल आणि रसरशीत होते. आंबे दाबायला सुरुवात करताच माझ्याला अजून ताठरता आली. मग काही वेळाने वहिनी बाजूला झाल्या. गोदामचा बाहेरचा मोठा दरवाजा समोर उघडा होता. आम्हाला कोणी पण पाहू शकेल. आणि मी दरवाजा बंद पण नाही करू शकत. म्हणून मी वहिनीला म्हणालो, आत गोदाम मध्ये जाऊया. मी आत त्यांना घेऊन गेलो. दोन्हीकडे धान्याच्या गोण्या होत्या. खाली पण काही तांदळाच्या मोठ्या गोण्या होत्या. त्यावर मी वहिनीला झोपवले. खालून साडी वर केली आणि आतली चड्डी काढून बाजूला ठेवली. जसे मी पाय फाकवले मला वहिनीची मोठी पची दिसली. गुलाबी पचीला पाहून माझ्या तोंडाला पाणीच सुटले. मी लगेच माझे होठ पचीवर टेकवले आणि जिभेने प ची चाटू लागलो. प चितून चीक बाहेर येत होता. मी चाटून घेतला आणि बोट आत टाकून आतला चीक बाहेर काढू लागलो. पूर्ण वरून खाली पर्यंत प ची चाटून घेतली. वहिनी आवाज करू लागल्या, आहा हा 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 आहा हा हे हे. वहिनीचा चदाना चाटला तर त्या ओरडून लागल्या, आहा हा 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 महा हा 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 हा. माझे तोंड वर दाबून ठेवले त्यांनी. मी जीभचीत घुसवत दाना चोखत चिचा रस पित होतो. मग काही वेळाने मी उठलो आणि वहिनीचा ब्लाऊज बाजूला काढायला गेलो. वहिनीने ब्लाऊजे काढायला मदत केली. तेवढ्यात मी माझा शर्ट आणि पॅन्ट अंडरवेअर सकट काढून बाजूला टाकला. पूर्ण नागडा होऊन वहिनीच्या वर झोपलो आणि वहिनीचे मोठे आंबे जोर जोरात दाबत निप्पल चोखू लागलो.
वहिनीचा एक एक बॉल एवढा मोठा होता की मी दोन हाताने एक बॉल दाब फिरवत. मी लगेच माझ्या दोन्ही हाताने तिचे मोठे बोचे दाबले आणि आनंद लुटू लागलो. गोरे बोचे हाताला कोमल जाणवत होते. मी माझे तोंड लावले बोच्यावर आणि चुंबन घेतले. बोच चाटला वहिनीचा. आता मी वहिनीला करायला तयार झाला होता. मी असेच वहिनीला त्या गोणीवर ढोपरावर बसवले. मागून गाढ वर झाली. वहिनीचे डोके खाली गोणीवर ठेवले होते आणि मागून गाढ वर केली होती. मी मागून तिच्या दोन्ही पायात ढोपरावर बसलो. लवडा पचीजवळ घेऊन आलो. खाली हात घातला आणि वर फिरवला. तिची मांजर थोडी बाहेरून सुकई होती. मी तोंडातली लाल हाताला लावली आणि वी तिच्या मांजरीवर घासली घासली. मग लाळ पाडली. त्यानंतर हळूच खालून मांजरीत सरकवला. टोकात घुसताच वहिनी थोडी शहारली. तिने गाढ हलवली. मी घट तिची कमर दोन्ही हाताने पकडली आणि मागून धक्का देत जोरात आत घुसवला. मांजरातून पूर्ण ओली होती त्यामुळे माझा कोंबडा सरकत आत घुसला. मी आधी एकदम आत टाकून दाबून धरला. वरून खाली पाहिले तर गाडीची फट दिसत होती. मग हळूहळू कमर मागे पुढे करू लागलो. जसा मी कोंबडा घासू लागलो, वहिनी आवाज करू लागल्या. आहा हा हा माहे हा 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 आहा हा या या हा हा हा. तिचा आवाज गोदाममध्ये फिरू लागला. आवाजाने मी अजून गरम झालो आणि जोर जोरात धनके देत वहिनीला करू लागलो. माझा सामान आता प खोलवर जात होता. प खूप मजा येत होती. लग्न झालेल्या बाईला करायची एक वेगळीच मजा असते. मी जोर जोरात दणके देत मागून वहिनीला करू लागलो. वहिनी पण ओरडत होत्या. काही वेळाने माझे पाणी निघणार होते. मी माझी गती वाढवली आणि तिला जोरात केले. पाणी टोकाला पोहोचताच लगेच लवडा बाहेर काढला आणि पाण्याची धार तिच्या गाडीच्या फटीत उडवली. व समंब गाडीत दाबून धरला आणि सर्व पाणी सोडले. खूप दिवसानंतर आज मजा आली होती. त्या दिवसानंतर जेव्हाही माझा ताठ असे, मी वहिनीची घेत असे. बदल्यात मी वहिनीला पैसे पुरवायला सुरुवात केले. पैसे द्यायला लागल्याने वहिनी पण स्वतःहून समोरून आता करायला देत असे. कशी वाटली तुम्हाला कथा हे लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा. व आपल्याचा.